नमस्कार, मी Sanjay Sonawani. आपणा सर्वांनाच छत्रपती शिवाजी महाराजांचा दैदिप्यमान तेजावणारा इतिहास माहीतच असतो. afjalkhaan आणि शिवाजी महाराजांची भेट आणि त्या कपटी दगाबाज अफजल खानाची शिवाजी महाराजांनी केलेली हत्या हा तर कळसाध्याय आहे त्यांच्या कारकिर्दीमधला. जसा शाहिस्ते खानाची बोटं तोडली हा पण इतिहास आपल्या अंगावर रोमांच आजही उभे करतो. अफजल खानाला प्रतापगडापर्यंत आणण्यासाठी आणि किंबहुना राजगडावरनं प्रतापगडला म्हणजे wai जी अफजल खानाची जहागीर होती त्याच्या शेजारीच असलेल्या प्रतापगडावर शिवाजी महाराजांनी जायचं का ठरवलं, याबद्दल आपण मधले जे पॉइंट्स असतात त्याबद्दल थोडेसे कमजोर असतो, आपल्याला ते माहीत करून घ्यायची इच्छा नसते. शिवाजी महाराजांनी ही योजना कशी कशी बनवली आणि कशी सिद्धीला नेली आणि त्यांनी पर्याय काय काय ठेवले होते हा एक फार मोठा महत्त्वाचा इतिहास आहे. परंतु त्या इतिहासाकडे जाण्याआधी जो मूळ घटना आहे की बड्या बेगमेसमोर विजापूरच्या दरबारात अफजल खानाने विडा उचलला की मी छत्रपती शिवाजी महाराजांना पकडून आणेल जिवंत किंवा ठार मारेल, आणि त्याने विडा उचलला आणि तो विजापूरवरून निघणार होता. तेवढ्यात त्याला काहीतरी शंका आली की आपला पराभव होणार असं सांगितलं जातं, पराभव होणार म्हणून त्याने आपल्या साठ, बासष्ट किंवा त्रेसष्ट बेगमांना एका विहिरीमध्ये विजापूरजवळच्याच बुडवून मारलं आणि स्वतःची कबर बांधून ठेवली. का जिवंतपणेच कबर बांधून ठेवली? कारण का त्याला असं वाटत होतं की आपला मृत्यू होणार आहे. लक्षात घ्या, तो अजून स्वारी करायला निघालेलाही नव्हता. आणि ज्या सेनापतीला आधीच वाटतं की आपला पराभव होणार आहे, आपण मरणार आहोत ना, आपल्या विधवा बेगमा कसं जगणार किंवा कोणाशी लग्न करणार, या भीतीपोटी किंवा या आशंकेपोटी किंवा या संशयापोटी त्याने त्यांची हत्या केली आणि स्वतःची कबर बांधून ठेवली. हा इतिहास सांगितला जातो आणि खूप जणांचा त्यावर प्रचंड विश्वास असतो. पहिली गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की जो सेनापती ज्याला वाटतं की आधीच आपण हरलेलो आहोत आणि तो अशी कृत्य करतो, तर त्याचं जे सैन्य आहे त्यांचं मनोबल, मनोधैर्य कसं राहील, ते ढासळेल का उंचावेल, हा विचार ज्याचा त्याने आपापल्या पद्धतीने करावा. बरं, नंतर सांगितलं जातं, नंतर त्याने स्वारी करताना तुळजाभवानी मंदिर उद्ध्वस्त केलं. नंतर पंढरपूरला आला, श्री विठ्ठलाच्या मूर्तीला क्षती पोचवण्याचा प्रयत्न केला आणि ती क्षती पोचू नये म्हणून तेथील पुजाऱ्यांनी किंवा बडवे उत्पातांनी ती मूर्ती तिथनं हलवली आणि ती मूर्ती सुरक्षित राहिली दडवून ठेवल्यामुळे, असेही सांगितलं जातं. आता पहिली गोष्ट आपण लक्षात घेऊयात की तुळजापूर किंवा तुळजाभवानीचं ठिकाण त्या काळात कोणाच्या राज्यात होतं? ते खुद्द आदिलशहाच्याच राज्यात होतं. पंढरपूर सुद्धा आदिलशहाच्याच राज्यात होतं. स्वराज्य तिथपर्यंत अजून पोचायचं होतं. मग स्वतःच्याच राज्यातील मंदिरं उद्ध्वस्त केली म्हणजे शिवाजी महाराज चौथावून मैदानावर येतील, खाली येतील आणि आपल्याला संधी मिळेल त्यांचा पराजय करण्याचं, अशी कल्पना जर करत असेल afjalkhaan तर त्याच्यासारखा मूर्ख सेनापती असू शकत नाही. परंतु अफजल खानाचं जर सगळं जीवन आपण पाहिलं तर तो एक कुशल सेनापती होता. तो दगाबाज होता, क्रूर होता, कपटी होता, हे सत्य जरी असलं तरी तो सेनापती म्हणून एक कुशल रणनीती बाळगणारा सेनानी होता. आणि स्वतःच्याच राज्यातलं, लक्षात घ्या, पंढरपूर आणि तुळजाभवानीचं मंदिर हे आदिलशहाच्या अखत्यारीत राज्यातलं होतं आणि आपल्याच राज्यातली मंदिरं उद्ध्वस्त केली. मग छत्रपती शिवाजी महाराज त्यांचं स्वराज्य सोडून जिथे असतील तिथून बाहेर पडतील आणि आपल्याला त्यांच्यावर उघड्या मैदानात सामना करण्याची संधी मिळेल असा त्यांनी विचार केला. असा जी कल्पना जर असेल तर मला असं वाटतं की आपण इतिहास समजून घेण्यामध्ये काहीतरी गफलत करतो आहे. इतिहासकारांनी हे सिद्ध केले की त्रेसष्ट किंवा बासष्ट बेगमांना मारून टाकलं, ती कथा धादांत खोटी आहे, हे इतिहासकारांनी सिद्ध केलं आहे. तुळजाभवानीचं मंदिर आणि विठ्ठलाचं मंदिर याला क्षती पोचवायचा प्रयत्न झाला, उपसर्ग पोचवायचा प्रयत्न झाला. हे जे म्हटलं जातं त्यातही आतापर्यंत इतिहासातनं तथ्य बाहेर आलेलं नाही. याचं कारण असं की खुद्द अफजल खानाच्या सैन्यामध्ये असंख्य हिंदू सरदार आणि हिंदू सैन्य होतं. आपल्या सैन्याला त्यांच्या श्रद्धास्थानांना दुखावून त्यांना विचलित करणं, आपल्या विरुद्ध करणं ही नीती अफजल खानासारखा एक कसलेला सेनापती वापरेल का, हा दुसरा प्रश्न. हा प्रत्येकाने विचार त्या दृष्टीने केला पाहिजे.
इतिहासात या गोष्टीला निर्विवाद पुरावे मिळालेले नाहीत. उलट तुळजाभवानी असेल, पंढरपूर असेल किंवा अन्य देवस्थाने असतील, त्यांना आदिलशहाच्या ज्या देणग्या आहेत किंवा सनदा आहेत ज्या दिलेल्या आहेत, अगदी मोरगावचा गणपती त्याचा सुद्धा सनदा उपलब्ध आहे. असं असताना afjalkhaan जो आपला स्वामी म्हणजे आदिलशहा ज्या स्थानांना मदत करतोय त्याला उद्ध्वस्त करण्याचा विचार कसा करेल हा एक दुसरा प्रश्न. शत्रूला काळ्याकुट्ट रंगात रंगवायचा प्रयत्न करणं हे जगभर चालतं आणि हे गोष्ट शिवाजी महाराजांच्या हयातीत घडलेली नाही, म्हणजे या कथांची. हे एकोणीसाव्या शतकामध्ये ज्या काही फालतू बखरी आल्या त्या बखरींनी मुस्लिम द्वेषापोटी काही अतिरंजित कथा प्रस्तुत केल्या. शिवाजी महाराजांबद्दल काय काय प्रस्तुत केले याच्याबद्दल आपण नंतर बोलू. स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल, रामदास स्वामीबद्दल, जयराम स्वामीने जे काव्य लिहिलं त्यातनं काय काय कथा प्रस्तुत केल्या हा इतिहास आपला माहीत असतो, असला पाहिजे. नसेल माहिती तर माहीत करून घेतला पाहिजे. तर अफजल खानाला अत्यंत काळ्या रंगात रंगवायचा प्रयत्न करणं एका दृष्टीने स्वराज्याच्या दृष्टीने स्वाभाविकही म्हणावं लागेल, कारण शत्रू होता, शेवटी शत्रूला काळ्या कुट्ट रंगात रंगवणं भाग आहे. पण छत्रपती शिवाजी महाराज मात्र वेगळ्या विचारांचे होते. आधी त्यांना शक्यता वाटत होती की हा afjalkhaan जर चालून आला तर तो पुण्यावर पुण्यावरनं राजगडावर येईल आणि वेढा मारून बसेल, कारण ती त्यावेळेस मोगली सैन्याची किंवा या शाही सैन्याची ही रीत होती की महिनोन महिने वेढा मारून बसायचं, किल्ल्यावरच्या लोकांची उपासमार होईल असं पाहायचं आणि मग आपसुकपणे विजय पदरामध्ये पाडून घ्यायचं. ही एक त्यांची एक साधारण रणनीती होती. शिवाजी महाराजांनी ठरवलं की त्याला बळी पडायचं नाही. मग त्यांनी काय केलं, afjalkhaan पुण्यावर तर चालून येऊ नये, कारण आपण राजगडावर थांबलो तर पुण्यावरूनच त्याला राजगडाच्या दिशेने यावं लागेल, म्हणजे पुन्हा पुन्हा उद्ध्वस्त होणार. येताना तो वाटेत पुरंदर आहे किंवा वाटेत इतर जे ठाणी आहेत मराठ्यांची ती सुद्धा उद्ध्वस्त करत येणार, प्रजेचे अतोनात हाल होणार आणि प्रजेचे हाल होणं हे शिवाजी महाराजांना कदापि मंजूर नव्हतं. म्हणून शिवाजी महाराजांनी प्रतापगड निवडला. का? एक तर wai जे निकट असणारं स्थान आहे ती अफजल खानाची जहागीर. अफजल खानाचा डोळा आधीपासून चंद्रराव मोरेंच्या जावळी खोऱ्यावर होताच, त्याची नजर होतीच त्याच्यावर की जावळीचं खोरं आपल्या ताब्यात यावं. पण शिवाजी महाराजांनी ते शक्य होऊ दिलं नाही. जावळीचं खोरं अफजल खानाला मिळालंच नाही.
मग प्रतापगडावर शिवाजी महाराज गेले, जो किल्ला त्यांनी नुकताच बांधून घेतलेला होता. कारण का की afjalkhaan हा पुण्याकडे न येता दुसऱ्या मार्गाने वाईला यावा आणि वाईवरनं त्याने आपल्यावर कसा स्वारी करायची याचा विचार करावा. नंबर वन, शिवाजी महाराजांनी त्यावेळेस तीन योजना आखलेल्या होत्या. पहिली की अफजल खानाला जर प्रतापगडावर आणता आलं नाही तर netaji palkar आहेत, moropant pingle आहेत किंवा बाकीचे सरदार आहेत, त्यांच्या मदतीने सरळ वाईवरच हल्ला करायचा. हा plan number one. Plan number two होता की काहीही करून आपण शरण आलो आहोत असं दाखवून, आपण घाबरलेलो आहोत असं दाखवून अफजल खानाला प्रतापगडापर्यंत कसं तरी करून आणायचं आणि त्याची प्रत्यक्ष भेट घ्यायची. त्यांची तिसरी योजना तयार होती की समजा ही भेट झाली आणि त्यात त्याने दगाबाजीने, कपटाने जर आपल्यालाच मारलं तर काय, म्हणून त्यांनी आज्ञा काढून ठेवली होती की जिजाऊंना सिंहासनाचे वारस मानून त्यांच्या आदेशाने मंत्रिमंडळ आमचं जे अपूर्ण राहिलेलं काम आहे आणि संभाजी महाराज जे लहान आहेत त्यांना मांडीवर घेऊन जिजामाता राज्य कारभार पाहतील आणि स्वराज्याचं अपूर्ण राहिलेलं काम हे पूर्ण करण्यासाठी सारे प्रयत्न करतील. ही शिवाजी महाराजांनी काढलेली एक टोकाची कल्पना होती की कारण का की शत्रूच्या भेटीत काही होऊ शकतं. आज शिवाजी महाराजांनी अफजल खानाला मारलं म्हणून आपल्याला त्या गोष्टीचं एवढं विशेष वाटत नाही, परंतु ती घटना घडण्याच्या आधी शक्यता ती होती की afjalkhaan सुद्धा भारी पडू शकेल कदाचित, आणि जर त्यात आपलंच बरं वाईट काही झालं तर मग काय असलं पाहिजे. म्हणजे शिवाजी महाराज हे अत्यंत दूरदृष्टीने विचार करणारे, अत्यंत धोरणी असे एक महामानव होते असं आपल्याला इथे म्हणावं लागतं. झालं काय, afjalkhaan ज्यावेळेस शिवाजी महाराजांकडनं वकील सारखे यायला लागले आणि शिवाजी महाराज कसे घाबरले आहेत, त्यांनी अगदी काशीला ब्राह्मण पाठवले आहेत आणि गोद गोदान म्हणा किंवा काही इतर दानं असतील धर्मादाय, ती सुद्धा करायला सुरुवात केलेली आहे, कारण त्यांना त्यांच्या जीवाची शाश्वती वाटत नाही. afjalkhaan या गोष्टींमुळे हे मानसशास्त्रीय युद्ध होतं, हे लक्षात घ्या. एकीकडे एक मुजोर माणूस की ज्याला माहितीच की मी जिंकणारच आहे, अफजल खानला खात्री होती की तो जिंकणारच आहे, आणि wai पासून प्रतापगड एवढा जवळ आपली एवढी मोठी सेना कचाट्यात अडकवून आपण शिवाजीला कसल्याही स्थितीत ठार मारणार अशी त्याची कल्पना, आणि ते यशस्वी होणारच. त्यामुळे तो स्वतःच्या बढाई खोरीत गेला आणि शिवाजी महाराजांना भेटायला तयार झाला. त्यानंतर जो इतिहास घडला तो अत्यंत रोमांचक, रोमहर्षित करणारा, अंगावर काटे उठवणारा आहे, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. प्रतापगडपर्यंत त्याचं सैन्य येईपर्यंत, तोफा येईपर्यंत जी त्याची दमछाक झाली, आणि त्याच वेळेस शिवाजी महाराजांनी जी पथकं ठेवलेली होती ठिकठिकाणी जंगलात लपवून ठेवलेलं सैन्य होतं, त्यांनी केलेल्या हल्ल्यांमुळे त्रस्त झालेला अफजलखानाचं सैन्य कसं बसं प्रतापगडाच्या पायथ्याशी पोचलं. भेट ठरली आणि अफजलखान दगाबाजच, त्याने ठरवलंच होतं की शिवाजी महाराजांना ठार मारायचं. आणि शिवाजी महाराजांनी सुद्धा तो जर ठार मारायचा प्रयत्न करतो, कसा कसा प्रयत्न करेल, डावपेच टाकले तर कोणते कोणते डावपेच टाकेल, आणि मग त्या प्रत्येक डावपेचाला बाहुबलाने मला कसं उत्तर देता येईल याची पूर्ण व्यूहनीती आखलेली होती. ती व्यूहनीती जी आखलेली होती ती कामयाब झाली, यशस्वी झाली. शिवाजी महाराज अफजल खानाचा कोथळा काढण्यामध्ये यशस्वी झाले आणि ते होताच ते निघून गेले. आणि त्यांचे जे दहा जे अंगरक्षक होते त्यांनी तातडीने शामियानात येऊन अफजल खानाचा उरला सोरला पण काटा काढला, जर मुंडकं तोडलं, पाय तोडले आणि त्याचे जे अंगरक्षक होते त्यांनाही ठार मारलं. यावेळेस अजून एक गोष्ट सांगितली जाते.